चंद्राचा सूर्याचा खेळ धरणीची सोंगटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
जिंदगानी एकटी.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज छोटासा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, जे नवीन स्वामी सेवेकरी नवीन तयार होतात त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. आपण जेव्हा नवीनच स्वामी महाराजांची पूजा करायला सुरुवात करतो, आपल्या मनात अनेक प्रश्न असतात. मग कुठे माहिती मिळते का ते पाहतो, याला विचारतो, त्याला विचारतो. अरे मी नवीनच स्वामी सेवा चालू केली आहे, मी इथं इथं हे ऐकलं आहे की स्वामी सेवा करताना मांसाहार केला तर चालत नाही, मग ते खरं आहे का? मित्रांनो, ह्यासाठीच खास हा व्हिडिओ मी तयार करत आहे की बऱ्याच लोकांचे अनेक प्रश्न असतात की मी स्वामी सेवा करायला चालू करतो, मग मी मांसाहार केला तर चालेल का, किंवा मी मांसाहार जर केला स्वामी सेवेत तर स्वामीचा कोप होईल का, किंवा स्वामी मला म्हणजे काहीतरी स्वामींचं मला पावणार नाहीत, किंवा स्वामींविषयी माझ्या मनात आदर निर्माण होणार नाही, किंवा स्वामींविषयी काहीतरी असं वेगळी भावना माझ्या मनात निर्माण होईल, कारण मी मांसाहार करून स्वामी सेवा करतो, तर मग स्वामी मला अजिबात पावणार नाहीत. मित्रांनो, खरं सांगायचं ना तर स्वामी सेवा करताना स्वामींना या गोष्टीचा काही देणं घेणं नाही की तुम्ही मांसाहार करता का शाकाहार करता. स्वामींना फक्त तुमची भक्ती महत्त्वाची आहे, तुमचा विश्वास महत्त्वाचा आहे आणि त्यांच्यावरची तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे. बऱ्याच ताईदादा आहेत त्यांची स्वामी सेवेची इच्छा असते, घरी ते स्वामी सेवा करतात, पण त्यांना काय प्रॉब्लेम होतो, त्यांना नॉनव्हेज खाण्याची इच्छा निर्माण होते, मांसाहार करण्याची इच्छा निर्माण होते, किंवा काही ताईदादा मांसाहार करत नाहीत पण घरच्यांसाठी त्यांना बनवावं लागतं आणि यामुळे त्यांच्या मनात असे प्रश्न निर्माण होतात की अरे मी असं असं केलं, मांसाहार खाल्ला किंवा मांसाहार केला घरामध्ये बनवला, मग मी आज स्वामी सेवा करायची नाही. तर मित्रांनो, असं काही नसतं. स्वामींना तुमची भक्ती महत्त्वाची असते. तुम्ही मनापासून जे स्वामींची सेवा करता हे महत्त्वाचं असतं. मग तुम्ही मांसाहार केला किंवा शाकाहार केला याचं काही मतलब नसतो. तर महाराज शिक्षा वगैरे करतील का असं मनात येईल तुमच्या, तर असं काही नसतं. महाराज काहीही शिक्षा करत नाहीत. मी किंवा इतर कोणीही जर तुम्हाला सांगितलं की स्वामींची सेवा करताना मांसाहार करायचा नाही, तर 80-90% लोक स्वामींची सेवा करण्यापासून वंचित राहतील. ते लोक स्वामींची सेवा करणार नाही. त्यांच्या मनात एकच भावना असेल की अरे मी मांसाहार केला, मला स्वामींची सेवा करायची नाही. त्यामुळे तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे. स्वामी असं काही कुठं लिहिलेलं नाही की मांसाहार करणाऱ्या लोकांनी स्वामींची सेवा करायची नाही. जे काही आहे हे मनाचे खेळ असतात. आपल्या मनात येईल त्या पद्धतीने आपण वागत असतो. मनात ठरवलं ना तर कोणाच्याही सांगण्याने करायचं नसतं, आपल्या मनाने स्वामी सेवा करायची.
आपले जर कर्म चांगले असतील ना तर आपण नॉनव्हेज खातो काय किंवा नाही खातो काय याच्याशी काही देणं घेणं नाही. याचं एक उदाहरण देते मित्रांनो. दोन माणसं असतात, त्यातील एक माणूस असतो तो नॉनव्हेज खात असतो, त्याला खूप नॉनव्हेजशिवाय त्याचं काहीही जमत नाही आणि तो स्वामी सेवा पण करतो. त्याच्यासोबत तो स्वामी सेवा पण करत असतो, नॉनव्हेज पण खातो, स्वामी सेवा पण करतो. पण त्याचं इतकं चांगलं असतं ना की त्याला कोणताही त्रास होत नाही किंवा कोणतंही संकट त्याच्या आसपास आलेलं नसतं. याच्याच विरोधात दुसरा माणूस असतो, त्याचा मित्र, तो अजिबात नॉनव्हेज खात नसतो आणि सतत स्वामींचं नामस्मरण, पारायण, स्वामी सेवा हे चालू असतं. पण त्याचं वागणं असं असतं ना की त्याचे कर्म असं असतं ना की तो दुसऱ्यांना सतत तुच्छ लेखतो, दुसऱ्यांना वाईट बोलतो, शिव्याशाप देतो, हे तो सगळं करत असतो. वरगड तो व्हेज खातो पण तो असं वागत असतो, त्याच्यामुळं त्याला स्वामी पावतात का? अजिबात पावत नाही. आणि त्याच्या विरुद्ध जो नॉनव्हेज खातो त्याचे कर्म चांगले असतात, त्याला काय करतात स्वामी पावतात. मग हा फरक असतो. आपले कर्म चांगले असतील ना तर तुम्ही व्हेज खाता किंवा नॉनव्हेज खाता याच्याशी काही स्वामींना देणं घेणं नसतं. आणि मित्रांनो, आपल्या जवळचा स्वामीचा फोटो, जपमाळ, स्वामी चरित्र सारामृत हे असेल तर ते खूप महत्त्वाचं आहे. ते अमृतासारखं असतं, धार्मिक असतं. आपण जर नॉनव्हेज खाल्लं तर त्याला स्पर्श करायचा नसतो, त्या दिवशी त्याला स्पर्श करायचा नसतो. मग तुम्ही असं म्हणाल की आमची नित्यसेवा आम्ही कशी करायची, तर तुम्ही ज्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाणार असाल ना त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वामींची नित्यसेवा करून घ्या, जपमाळ करून घ्या, तारक मंत्र म्हणा, स्वामी चरित्र सारामृतमधले 3-3 अध्याय म्हणा आणि ते झाल्यानंतर स्वामींना नमस्कार करा, स्वामींची माफी मागा, माझ्या हातनं असं असं मांसाहार आज मी बनवणार आहे किंवा मी आज मांसाहार करणार आहे, स्वामी मला माफ करा, तुमची सेवा केल्यानंतर मी करणार आहे असं म्हणा. आणि मग बघा स्वामी तुमचं तुम्ही मनापासनं केलं ना हो, मग स्वामी तुम्हाला काहीही ऑब्जेक्शन काहीच करू शकत नाही. स्वामींवर आशीर्वाद तुमच्यावर राहणार म्हणजे राहणार. मग तुम्ही ह्या मनात संशय घ्यायचा नाही की मी नॉनव्हेज खाल्लं आहे बाबा मी. हां, तुम्ही नॉनव्हेज खाल्ल्यानंतर काय करू शकता, तुम्ही पोतीला हात नाही लावायचा किंवा जपमाळला स्वामींच्या फोटोला हात नाही लावायचा, पण तुम्ही मनातल्या मनात स्वामींच्या नामाचा जप करू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही मनातल्या मनात तारक मंत्र म्हणू शकता, जप करू शकता. मग तुम्ही जसं जमेल ना तसं स्वामींची सेवा करा. ह्याच्याशी काही मांसाहार आणि शाकाहाराचं काही देणं घेणं नसतं. तुमचं अंतःकरण किती निर्मळ आहे ना आणि तुमचे कर्म किती चांगले आहेत ना याच्यावर स्वामी सेवा डिपेंड आहे. स्वामींची आशीर्वाद डिपेंड आहे. स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे का नाही हे ह्याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी सेवा करताना अगदी अंतःकरणापासून मनापासून करा. वरच्या वरची स्वामी सेवा करू नका, दाखवण्यासाठी स्वामी सेवा करू नका. आणि मांसाहार केल्यानंतर स्वामी सेवा मी बंद करणार, मला मांसाहार करायचा, हे असले विचार मनात करायचे नाही. मांसाहार म्हणजे काय हो? मांसाहार म्हणजे कसं चिकन, मटण, अंडी हे खातात. मग हे रोज खातात का माणसं? रोज नाही खात, ते आठवड्यातून 1-2 वेळा खातात. म्हणून ते मांसाहारी होतात का? तर नाही, असं काही नसतं. ते आठवड्यातून 1-2 वेळा जर खात असतील तर ते मांसाहारी झाले पूर्ण, असं काही नसतं. ज्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा करणार नाहीत त्या दिवशी तुम्ही मांसाहार करू शकता किंवा मांसाहार केल्यानंतर त्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा करू नका, काही प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे मित्रांनो घाबरून जायचं नाही. नवीन स्वामी सेवेत उतरलाय ना तर शेवटच्या श्वासापर्यंत स्वामींची सेवा करा. स्वामी तुम्हाला कुठे उभे राहतील हे काही कळणार नाही. अक्षरशः शेवटच्या क्षणापर्यंत स्वामी तुमच्यासाठी मदतीचा हात पुढे करतात. फक्त जे करताल ना ते अंतःकरणापासून करा. स्वामी आपल्या पाठीशी असतात आणि स्वामींची सेवा केलेली कधीच वाया जाणार नाही. त्यामुळे मनातलं हा विचार सर्वांनी काढून टाका की मांसाहार आणि स्वामी सेवा याच्यात काहीही संबंध नाही. मांसाहार करून तुम्ही स्वामी सेवा करू शकता, असं काही नाही आहे. मांसाहार म्हणजे <clears throat> मांस खाल्ल्यानंतर, मांस कसं असतं, मांस उष्ण असतं, गरम असतं. मग ते खाल्ल्यानंतर थोडासा आपला स्वभाव काही लोकांचा, सगळ्यांचाच नाही, काही लोकांचा असा चिडचिडा होतो किंवा मांसाहार जर घरात शिजवलं आपण तर आपली थोडीशी निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये निर्माण होत असते. त्यामुळं <clears throat> मांसाहार केल्यानंतर चिडचिडेपणा थोड्या प्रमाणात काही लोकांचा वाढतो, काही लोकांचा नाही वाढत. नॅचरल ज्याचा स्वभाव चांगला असेल त्याच्यावर काहीही शाकाहार मांसाहारचा इफेक्ट होत नाही. त्यामुळं मांसाहार हा चुकीचाच आहे असं म्हणता येणार नाही. आणि मित्रांनो, हे एक त्रिवार सत्य आहे की जे लोक स्वामी सेवेत उतरतात ते नॅचरलच त्यांच्यामध्ये शाकाहारीपण वाढत जातं. त्यांचा मांसाहार हळूहळू स्वामी कमी करतात, मनानेच कमी करतात, कोणाला फोर्स करायची गरज पडत नाही. एक जीव मारून आपण आपलं स्वतःचं पोट भरू शकत नाही. त्यामुळं हे एक सत्य आहे, तुमचं ते आपोमतच हळूहळू कमी होणार. त्यामुळं न टेन्शन घेता स्वामींच्या सेवेला लागा. स्वामींचे सेवेकरी खूप वाढवायचेत आपल्याला, कमी करायचे नाही. त्यामुळं काहीही थोतांग पसरवायचं नाही की मांसाहार करता स्वामी सेवा करू नका. मनापासनं करा जे पण असेल ते. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा श्री स्वामी समर्थ. आणि चुकल्यास मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सर्वांचे स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.